प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने यात रस्ता येथे डुक्करच्या तोंडाला नितेश राणे यांची प्रतिमा लावून नितेश राणे यांनी काल अकोला येथे पोलिसांवर केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले यावेळी नितेश राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली निकारा निकारा सो, निकारा सो, निकारा सो। निकारा या चुकीचे वक्तव्य करणाऱ्या या प्रथमता नितेश राणेचा जाहीर निषेध करतो कुठतरी जातीय द्वेष निर्माण करणे जातीय तेढ निर्माण करणे कुठंतरी पोलिसांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणे काल अकोल्याच्या अकोल्याच्या सभेमध्ये नितेश राणेंनी असं वक्तव्य केलेलं आहे की हे पोलिस माझे काही वाकडं करत नाहीत माझा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे मला यांना विचारायचं आहे मग राणा नारायण राणे आपले कोण आहेत सागर बंगल्यावर जर बसलेला तुमचा बाप असेल तर नारायण राणे आपले कोण आहेत हा प्रश्न सर्वसामान्य जनतेकडून आपल्याला विचारण्यात येत आहे आपण म्हणत आहात की बाबा सागर बंगल्यावर माझा बाप बसलेला आहे पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत पोलिसांनी फक्त रेकॉर्डिंग करून आपल्या बायकोला दाखवण्यात येणार यावं असं त्याचं वक्तव्य आहे वे त्या वक्तव्याचा वे जाहीर निषेध करतो प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या कडून अशा लोकांना ठेचून काढण्यात यावं गृहमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो देवेंद्र फडणवीस साहेब बी ची प्रतिमा अशा लोकांना घेतल्यामुळे मलिन होत आहे आपण याच्या गांडीवर लाथ मारून याला हाकलून द्या असं प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहोत वेळोवेळी पोलिसांचा अवमान करणे हेच पोलीस जर तुझ्या मागे पुढे नसले तर तू सोलापूरात काय कुठे महाराष्ट्र राज्यात फिरू शकत नाही हे त्यांना जाणीव करून द्या आणि जेवणाच्या ताटावरनं त्यांच्या वडिलाला उचलल्यामुळे नितेश राणे पोलिसांच्या मागे लागलेत असं मला म्हणायचं आहे पण लक्षात ठेव पोलिसाची काठी कुठलंही जात धर्म काही न बघता प्रत्येकाच्या गांडीवर किंवा अंगावर पडत असत हे फक्त लक्षात ठेव आज तू सत्तेच्या माझामुळं बोलत आहे उद्या सत्ता गेल्यानंतर शंभर टक्के पोलीस काय आहेत हे तुला दाखवून देतील आणि प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा तुला दाखवून देईल या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद आपण काय केलं आज आम्ही डुक्कर जे आहे डुक्कर डुकराला आणून डुकराच्या ह्याला तोंडावर किंवा डुकराच्या अंगावर नारायण राणेची प्रतिमा टाकलेली आहे आणि त्याचा नितेश राणेची प्रतिमा टाकलेली आणि त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आमच्या प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने राज्य वार्ता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चैनल लाइक करा सब्सक्राइब करा व बेल आयकन क्लिक करा धन्यवाद